उध्दव ठाकरे यांचे अप्रतिम असं भाषण हिंगोलीमधून उध्दव ठाकरे बोलत होते आणि भाषण ऐका, आपल्या लक्षामध्ये येईल.
कारभार उघडा वागडा पडलेला असताना निवडणूक पैसे खातायत, त्यांच्या नावाखाली पैसे खातायत.
अतिशय परखड, मोकळं मोकळं आणि शेतकऱ्यांना आवडेल अशा पद्धतीचं वर्णन या भाषणामध्ये आहे.
आमच्या विरोधी पक्ष म्हणजे भाजपचे विरोधी, या पक्षातल्या जुन्या केसेस टाकतायत, पोलिसांकडनं सतवतायत.
निश्चितपणे शेवटपर्यंत ऐका.
अगदी मुंबईमध्ये साध्या माझ्या कार्यकर्त्याच्या झोपडीत राहणाऱ्या कार्यकर्त्याच्या झोपडीमध्ये हे ईडीवाले घुसले होते. झोपडीत सगळीकडे घुसतायत. मग उद्या आमचं सरकार आल्यानंतर लक्षात ठेवा की जे तुम्ही करताय उद्या बुमरँग सारखं तुमच्यावरती उलटेल. आम्ही जर का ठरवलं निर्दयीपणाने वागायचं आणि आमचे तुमचेच जे काय आहेत घरगड्यासारखे वागणारे ह्या यंत्रणा या तुमच्यावरती आम्ही सोडल्या आणि तुमच्या घरातली लोक घुसली तर तुम्ही कुठे पळाल? कारण तुम्ही एवढं गडगंज खाल्लेलं आहात की तुम्हाला ते लपवायला सुद्धा जागा नाहीये. आजपर्यंत असं काय नाही की सत्ताधारी आणि विरोधी पक्ष आहेत ना, आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी माझ्यासोबत व्यासपीठावर आहे. शिवसेना प्रमुख आणि आदरणीय पवार साहेब यांचं नातं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांची मैत्री सुद्धा होती आणि अगदी व्यासपीठावरती राजकीय भूमिका त्यांच्या कडाक्याच्या म्हणजे जणू टोकाच्या भूमिका होत्या, एकमेकावरती टीका जरूर करायची. पण आज देखील मला तो एक क्षण आठवतोय की पंच्याण्णव साली जेव्हा आपल्या युतीचं सरकार आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री होते आणि शिवसेना प्रमुखांसमोर ते बसले असताना मी तिकडे होतो, बसलो होतो. माझ्या समोर शिवसेना प्रमुखांनी दोघांना सांगितलं होतं की पंत, ते मनोहर जोशींना पंत म्हणायचे की पंत तुम्ही मुख्यमंत्री आहात, गोपीनाथ तू उपमुख्यमंत्री आहेस, गृहमंत्री आहेस. आता लक्षात ठेवा, आपण सत्ताधारी आहोत. काँग्रेसची लोक, राष्ट्रवादीची लोक हे रस्त्यावरती येतील, आपल्यासमोर आपल्या विरुद्ध आंदोलन करतील, पण आंदोलन केलं तरी एक सुद्धा पोलिसाची लाठी त्यांच्यावरती उगारायची नाही. तुम्ही लाठीमार, बेछूट लाठीमार कराल, कोणाचे हातपाय मोडतील, डोके फुटतील, ते असतील काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, पण लक्षात ठेवा ते माझ्या महाराष्ट्राची ती मुलं आहेत, त्यांचा केस सुद्धा वाकडा होता कामा नये. याला म्हणतात एक दिलदारी आणि याला म्हणतात एक राज्यकर्ता. आज सुद्धा जे काही जातीपातीमध्ये द्वेष भडकवून धर्माधर्मामध्ये आगी लावण्याचं काम चाललंय, जातीपातीमध्ये आग लावण्याचं काम चाललेलं आहे. अरे त्यांना घ्या ना सोबत, बसवा एकदा समोर. आम्ही अडीच वर्ष जे करत होतो ह्या सगळं अगदी मराठा समाजाला सुद्धा मी सांगतोय, की आम्ही तुमच्यासोबत बसत होतो, बोलत होतो, पण तुम्ही वाटेल ते करून म्हणजे त्या आंतरवाली सराटीमध्ये मी धावून गेलो होतो, पवारसाहेब गेले होते. काय संबंध होता आमचा? कोण लागतात जरांगे पाटील आमचं? आम्ही नाही विचार केला. पण न्याय हक्कासाठी कोणतरी तिकडे बसले त्यांच्याशी बोलण्यापेक्षा तुम्ही सरळ तिकडे बेधडकपणाने माझ्या आया बहिणीची डोकी फोडून टाकता, वेडवाकडं मारहाण करता. मग ते जे रक्त सांडले ते रक्त कोणाचं आहे? आज जो काय तुम्ही एक कायदा आणू इच्छित आहे की परदेशातले भयभीत झालेले नागरिक माझ्या देशात आले पाहिजेत, पण माझ्या देशातले जे आहेत अगदी सरळ बोलायचं तर हे जी काय आंदोलनाला उतरलेली लोक ही काय हिंदू नाही आहेत? त्यांचं रक्त तुम्ही सांडता, त्या रक्त सांडताना तुम्हाला लाज नाही वाटत? त्यांच्यावरती वेडेवाकडे गुन्हे दाखल करता, कारण नसताना त्यांना दडपून टाकता. अतिरेक्यांबरोबर चर्चा करू शकता, पण माझ्या मराठी माणसाबरोबर आणि या सगळ्या न्याय हक्कासाठी संतापून रस्त्यावरती उतरलेल्या लोकांशी तुम्ही बसून बोलू शकत नाही. काय एकदा तरी मोदीजींनी बोलवायला पाहिजे होतं ना, कोण समाज आहे? धनगर समाज आहे, मराठा समाज आहे, बंजारा समाज आहे. कधीतरी तुमचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये बोलवले, मानापानाने बसवले, बोलो भाई लो, भाई लोग, भाई और बहनो बोलो क्या चाहते हैं आप, बोला ना त्यांच्याशी. पण बोलणं दूर, अतिरेक्यांशी बोलतील पण शेतकऱ्याशी नाही बोलणार. अतिरेक्याशी बोलतील पण न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरलेल्या तुमच्याच मतदारांशी तुम्ही बोलत नाही आहात. हे सरकार कोणतं धरायचं? आणि शेतकऱ्यांसाठी तुम्हाला खास सांगतोय, मी तुमच्या व्यथांचा पाढा वाचायला आलो नाही, कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही सांगाल की अरे आम्ही हे भोगतोय, तू नुसता बोलतोयस. पण सरकार सरकारच्या मानसिकतेतला हा फरक आहे तो तुमच्या मी लक्षात आणून देतोय. अचानक मला मुख्यमंत्री व्हावं लागलं आणि जेव्हा म्हणजे मी नोव्हेंबरमध्ये शपथ घेतली आणि साधारणतः डिसेंबरमध्ये पहिलं अधिवेशन होतं नागपूरचं हिवाळी अधिवेशन. एका महिन्यात मला सांगा, एकतरी शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातून माझ्याकडे कर्जमुक्तीची मागणी केली होती का? तरी सुद्धा माझं कर्तव्य म्हणून एक दोन लाखापर्यंतची पीक कर्जमुक्ती शेतकऱ्याची मी केली. घोषणा नव्हती नुसती केली, तर ती मी पूर्ण करून दाखवली. आणि मी एक असा ध्यास घेतलेला आहे, अजूनही आहे, कारण मला खात्री आहे मी मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न बघत नाहीये, पण आपलं सरकार परत येणार, परत आणणार ही मला खात्री आहे. आणि जो प्रयत्न मी तेव्हा करत होतो की शेतकऱ्याला जेव्हा गरज असेल तेव्हा कर्जमुक्त करू, कदाचित मी पाचव्या वर्षाच्या अखेरीस पुन्हा एकदा कर्जमुक्ती जाहीर केली असती, पण शेतकरी हा स्वतःच्या पायावरती उभा राहिला पाहिजे. तो सदा सर्वदा कर्जामध्ये राहतोय, कर्जामध्ये राहतोय म्हणजे जन्म घेतो तो सुद्धा कर्जात, कारण वाडवडिलांनी कर्ज घेऊन ठेवले. मोठा होतोय तो सुद्धा कर्जात, आणि कर्ज फेडता येत नाही म्हणून आत्महत्या म्हणजे मृत्यू सुद्धा कर्जामध्ये त्याचा होतोय.
म्हणजे शेतकऱ्याचा संबंध शेतीशी जास्त पाहिजे की कर्जाशी जास्त पाहिजे? नुसतं कर्ज कर्ज कर्ज, बरं मर मर मरून राबून तुम्ही पीक पिकवायचं, एक तर सगळं व्यवस्थित असेल तर यांचं आयात निर्यात धोरण असं काही असतं की सोन्यासारख्या पिकलेल्या पिकाला मातीची सुद्धा किंमत येत नाही. मग कधी हमी भावाची लढाई असते, कधी गारपीटच होते, कधी अवकाळी पाऊस, कधी दुष्काळ. शेती हा एकच व्यवसाय असा आहे की ज्याला काही समोर अंधार असतो, भवितव्य काय माहिती नाही. यांचे जे उद्योगपती मित्र आहेत त्यांचे यांनी लाखो करोडो रुपयांची कर्ज माफ केली अशी बातमीमध्ये सुद्धा मी सुद्धा वाचली होती. पण हे सगळे उद्योगपती मित्र ते आधी मार्केट रिसर्च करतात, माझ्या कोणत्या मी कोणतं उत्पादन मार्केटमध्ये टाकलं तर त्याला भाव मिळेल, कुठे मिळेल, कसं मिळेल. पण शेतकऱ्याचं काय नाही, काय टोमॅटो पिकवतोय पिकव, धान पिकवतोय, सोयाबीन पिकवतोय, काय काय वाटेल ते कर, मर तू तू आणि तुझं काय असेल ते मर. मग कशाला त्याला आपण अन्नदाता म्हणायचं? कशाला त्याचं आपण अगदी जय जवान जय किसान करायचं? आज दिल्लीमधले जे शेतकरी रस्त्यावरती उतरलेत, हे जय जवान जय किसान, हे जवान कोण आहेत, हे पोलीस कोण आहेत, हे शेतकऱ्यांची मुलं आहेत. पण मोदी सरकार, मोदी परिवार ज्यांना म्हणतं, का हो मोदीजी तुमच्या परिवारामध्ये माझ्या देशातले शेतकरी येत नाहीत? जे शेतकरी तुम्हीच सांगितलं होतं दोन हजार चौदा साली की आम्ही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, त्याची आठवण करून द्यायला ते येत आहेत दिल्लीत. पण नाही, शेतकऱ्यांनी दिल्लीत यायचं नाही. सुटाबुटातला कोण असेल ताबडतोब बोलवा, माझ्या बाजूला बसवा, फोटो काढा आणि पेपरला द्या. पण मुंडासं बांधलेला माझा सारा शेतकरी आला नाही, दिल्लीत तू नाही यायचंस. मग फरक काय पडलाय सरकारमध्ये? आपण जे महात्मा ज्योतिबा फुलेंचं एक ती आठवण सांगतात की तो कोण इंग्रजांचा राजा का राजपुत्र जेव्हा आपल्याकडे देशात आला होता, त्याच्या स्वागतासाठी एक जंगी पार्टी ठेवली होती आणि त्या पार्टीमध्ये महात्मा फुलेंना बोलवलं होतं. सगळेजण आले, सगळे यांच्या मोदीजींच्या दोस्तासारखे सूट बूट टाय घालून गेले होते सगळे, सगळ्यांना मानाने आतमध्ये बोलवलं. पण ज्योतिबा एक माणूस असा होता, तो डोक्याला मुंडासं फाटकं धोतर बितर गाणी असं घालून गेला तिकडे. त्याला दरवाजावरती अडवलं, अरे तुला काय कळतं की नाही, अक्कल आहे तुला? इंग्रजचा लंडनचा राजपुत्र आलाय आणि त्याच्या स्वागताची पार्टी, तू असा अगदी असा भिकाऱ्यासारखा वेश करून आलायस. आणि महात्मा फुलेंनी त्याला उत्तर दिलं की होय, मी मुद्दामून आलेलो आहे. जो इंग्रज माझ्या देशावरती राज्य करतोय त्याला कळलं पाहिजे की या देशातल्या जनतेचे हाल काय आहेत, म्हणून मी माझा हा पोशाख घालून आलेलो. त्याला कळलं पाहिजे माझ्या देशातली जनता काय आहे. मग इंग्रज जे माझ्या महात्मा फुलेंना शेतकऱ्याच्या वेशात आला म्हणून दरवाजावरती अडवत होते, आणि हे मोदी सरकार माझा शेतकरी न्याय हक्क मागण्यासाठी दिल्लीत येतोय म्हणून त्याला दिल्लीत येण्यापासून अडवत आहेत. काय वृत्तीत फरक काय पडलाय? कुठे स्वातंत्र्य? कुठे भारत माता की जय बोलणार ते सरकार जे मतं मागताना बेंबीच्या देठापासून बोंबलून ओरडतात भाजपवाले? भारत माता म्हणजे काय? भारत माता म्हणजे तुम्ही आहात.
भारत माता म्हणजे यांचे सुटाबुटातले मित्र नाही आहेत फक्त. भारत माता म्हणजे ही सगळी माझी भारत माता, या सगळ्यांना गोरगरिबांसाठी म्हणून हा भारत देश आहे. आणि मुद्दामून मी ही बातमी घेऊन आलोय, इकडे तुमच्याकडे बातमी आली असेल नसेल. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाहक म्हणून कोणतरी आहे, दत्तात्रय होसबाळे, नाव ऐकलं असेल तुम्ही, ऐकलंय? त्यांनी एक परवा स्टेटमेंट केले, जे उत्तरेत शेतकरी रस्त्यावरती उतरलेत त्यांच्याबद्दल ते बोललेत की शेतकरी आंदोलनाच्या नावाखाली अराजकता, ही बातमी आहे. मग तुम्हाला आम्ही हमीभाव देणारच नाही, तुमचं कर्ज माफ तर आम्ही करणारच नाही, आयात निर्यात धोरण आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे ठरवू, जसे आमचे उद्योगपती मित्र सांगतील तसं आम्ही ठरवू, पण जर तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरलात तर तुम्ही अतिरेकी आहात, तुम्ही अराजक पसरवत आहात. अहो होसबाळे साहेब, अन्नदाता जर त्याच्या कष्टाचं दाम मागत असेल, याला जर का तुम्ही अराजकता मानत असाल तर तुमचं हिंदुत्व तुम्हाला लख लाभो, असं हे तुमचं भाडोत्री हिंदुत्व, याला मी किंमत देत नाही. हे हिंदुत्व मला नाही मान्य, हे हिंदुत्व मला मान्य नाहीये. स्वतः आणि स्वतः मोदी परिवार, मोदी परिवारमध्ये किती लोक आहेत? फक्त मोदीजी आणि त्यांची सत्तेची खुर्ची, तिसरा माणूस आहे कुठे? आज सुद्धा मला इकडे मोठे हार घातले, मी ज्यांनी ज्यांनी हार आणला त्यांना सगळ्यांना सांगतो, एक तर बाबा एवढं मोठं हाराचं ओझं, ओझं मी कोणत्यानी बोलतोय? तुम्हाला वाटेल हाराचं ओझं काय? ओझं म्हणजे कसं आहे की तो नुसता फुलांचं वजन नाहीये, त्याच्यात तुमच्या भावना, विश्वास आणि अपेक्षा त्याच्यामध्ये साठवलेल्या आहेत. हे माझ्या खांद्यावरती मी मला पेलू शकेल की नाही ही माझ्या मनात एक चिंता असते की अरे तुम्ही किती मोठा हार नुसता मोठा नाही, तुमच्या अपेक्षाही मोठ्या आहेत, तुमचा विश्वास मोठा आहे. पण म्हणून मी सांगतो की तो असा हार पसरवा, सगळेजण या, सोबत या. आणि मोदीजींनी जे मध्ये केलं, राजनाथ सिंह पाहिलं तुम्ही, त्यांना एक मोदीजींना मोठा हार घालत होते. राजनाथ सिंह म्हणजे एक बडी आसामी होती भाजपमधली. ज्या वेळेला मोदीजींचं नाव प्रधानमंत्री पदासाठी सुचवण्यात आलं, ते सुचवण्याचं काम भाजपचे तेव्हाचे अध्यक्ष राजनाथ सिंह यांनी केलं होतं. आणि आता काय दिवस आलेत, एक मोठा हार घालतायत, राजनाथला वाटलं की आपण सुद्धा त्याच्यात जावं म्हणून त्यांनी घातलं डोकं मध्ये. लगेच अमित शहानी सांगितलं, गेले राजनाथ बाजूला, फक्त मी आणि मीच. ही अशी मी शाही आहे, एकाधिकारशाही आहे, हुकुमशाही आहे. आणि आता हे सगळं भ्रष्टाचाराने लडबडलेलं गडबडलेलं हे सरकार. खरं म्हणजे मला असं आता वाटतं की मोदीजी तुम्ही अजून एक घोष योजनेची सरळ घोषणा करून टाका, भ्रष्टाचार अभय योजना. म्हणजे काय की तुम्ही किती भ्रष्टाचार करा आणि भाजपात या, आपका बाल भी नहीं बाकी हो बाका होगा, ये मेरी गारंटी है, मोदी गारंटी है.
जसं हे तुमच्या इथले गेले तिकडे, येता की जाता, म्हणजे मी काढलं होतं ना देता की जाता, तसं भाजपने सांगितलंय येता की जाता तुरुंगात. हे गेले, नाही नाही येतो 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 येतो, असे सगळे भ्रष्टाचारी भ्रष्टाचारी तितो का मिळवावा, भाजपा पक्ष वाढवावा. आणि अशा या नखशिखांत भ्रष्टाचाराने बरबटलेल्या पक्षाला परत एकदा आपलं आयुष्य तुम्ही बहाल करून टाकणार आहेत. मी सरकार नाही म्हणत, मी तुमचं आयुष्य म्हणतोय. मत केवळ मोदींना नाहीये. आणि एक लक्षात घ्या की आपल्या सगळ्यांचं भवितव्य भविष्य हे मोदींच्या हातात नाही, मोदींचं भविष्य आपल्या हातामध्ये आहे. मोदींचं भविष्य आपल्या हातात आहे. आणि तुम्ही विचार करा, जे पोट तिडकीने मी फिरतोय, बोलतोय, सांगतोय, हे तुम्हाला पटतंय नाही पटतंय हे तुमच्यावरती आहे. आणि म्हणून मी मध्ये म्हटलं होतं की आम्ही देशभक्त आहोत. काल काय झालं, मी एका प्र ह्याला त्यांना उत्तर दिलं परवाच्या सभेत, कारण सगळी इंडिया अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक राज्याचे प्रमुख पक्ष आणि प्रमुख नेते हे त्या व्यासपीठावरती होते आणि समोर अथांग पसरलेला जनसागर होता. आणि मी नेहमी जी सुरुवात करतो, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, हे काय सोडलेले नाही. पण मला त्यावेळेला असं वाटलं की मोदीजी म्हणत होते की इंडिया आघाडी, त्याला इंडियन मुजाहिद्दीनचं नाव त्यांनी दिलं होतं. म्हणून मी माझ्या भाषणाची सुरुवात करताना म्हटलं की जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त देशप्रेमी बांधवानो, भगिनी आणि मातानो, काय ह्याच्यात मी चूक केली? पण मिंदे जे तिकडे गेलेत, दाढी खाजवत बोलले लगेच, बघा म्हणे हे काँग्रेसच्या बरोबर गेले, यांची भाषाच बदलली. अहो मिंदे, तुम्ही नमो भक्त झालेला आहात, मोदी भक्त झालेला आहात. आम्ही मोदी भक्त नाही, आम्ही देशभक्त आहोत. आम्ही मोदींची पालखी वाहण्यासाठी माझ्या वडिलांनी शिवसेनेची स्थापना नाही, नाही केली, तर जनतेच्या न्याय हक्कासाठी म्हणून शिवसेनेची स्थापना केलेली आहे. तुम्ही नुसते पालखीचे भोई व्हा. पण पहिलं मोदी भक्तांना मला विचारायचंय की मोदी भक्तांनो, मी देशभक्तांना आवाहन केल्यानंतर तुमच्या पोटात दुखतं, तर मला विचारायचंय मोदी भक्तांना की मोदी भक्त हा देशभक्त आहे की नाही हे पहिलं सांगा. तुम्ही कोणाचे भक्त आहात? देशाचे भक्त आहात का मोदींचे भक्त आहात? आणि देशभक्तासमोर जर मोदी भक्त उभा राहणार असेल तर तो मोदी भक्त राजकारणामध्ये तिथल्या तिथे त्याला चिरडून टाकायला लागेल. या देशात फक्त माझ्या देशाचंच नाव चालेल. संपूर्ण जगामध्ये भारत हेच नाव आहे, इंडिया हे नाव आहे, हिंदुस्थान हे नाव आहे. आणि तुम्हाला जर का कोणाला असं वाटत असेल, म्हणजे त्या भाडोत्री जनता पक्षाला, की माझ्या या भारत मातेपेक्षा सुद्धा माझा नेता मोठा आहे, चालणार नाही. कोणी असेल, किती असेल, तुमचा देव असेल तर तुम्ही घरात त्याच्या पूजा करा, पण माझ्या देशासमोर कोणी असला तरी तो खुजा आहे, तो बुटका आहे, देशापेक्षा मोठा कोणी होऊ शकत नाही.
आणि तीच ठरवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि मला खात्री आहे, आजपर्यंत परिस्थिती वेगळी होती आणि तरी देखील तुम्ही, म्हणजे मला आठवतंय की खासदारकीच्या निवडणुका जेव्हा आपण लढवायला लागलो तेव्हा पहिल्या फळीतला खासदार निवडून देण्याचं काम हिंगोली, परभणी, संभाजीनगर ह्या ह्या तीन मतदारसंघ विरोधकांची डिपॉझिट जप्त करून जिंकून दाखवू शकतो त्याची पहिली निवडणूक आहे. लोकसभा निवडणुका आता तोंडावरती आलेल्या आहेत आणि याच क्षणाची आपण सगळे वाट पाहत होतो. तसं पाहिलं तर गद्दारी होऊन आता जवळपास दोन एक वर्ष झाले. मी दोन वर्षात आलेलो नव्हतो, कारण म्हटलं दोन वर्ष जाऊ द्या, आपल्यापेक्षा कर्तबगार असतील हे गद्दार तर दाखवतील दुनियेला, दाखवा ना तुमची कर्तबगारी. जे माझ्यावरती आरोप करत होते की यांनी उद्धव ठाकरेंनी घरी बसून राहिले, अरे मी घरी बसून राहिलो तरी एवढी लोक माझ्यासाठी काय येतात? आणि तुम्ही आज जे दारुदारी फिरताय, नुसतं सरकार आपल्या दारी, तसं नाहीये. हे मिंदे तिकडे भाजपच्या दारी कटोरा घेऊन जात आहेत रोज. काय करायचं मग ते सांगतील, उठ म्हटलं का उठायचं, बस म्हटलं का बसायचं. आणि तसा करणाऱ्यातलं मी नाही, तसा करणाऱ्यातलं मी नव्हतो. त्यांना इकडे कठपुतळीचा खेळ पाहिजे. सूत्र ती दिल्लीमध्ये आहेत, म्हणजे ती दोरी हलवली, कठपुतळी पुतळीचा खेळ तुम्हाला कल्पना आहे ना, काही गावात असेल अजून. म्हणजे वरती त्याचे सूत्रधार असतात, एक बोट उडवलं की खालती जे कठपुतळी असते तिचा हात वर होतो, दुसरं केलं की तंगड्यावर होतात, आता तिसरं केलं की खाली डोकं वर पाय होणार आहे यांचं. तर आपण तसे काही नव्हतं, यांच्या हातातलं बावलं नव्हतं. आणि म्हणूनच आपल्यातल्याच काही लोकांना गद्दारी करून मग ते पन्नास खोके ती घोषणा विसरू नका, हा, कारण तिथून सुरुवात झाली. नाहीतर आपण काय दिलं नव्हतं यांना. इथल्या सुद्धा खासदाराला कोण होता तो, काय केलं त्याला, कशी त्याची भरभराट झाली. हळदीचा प्रक्रिया प्रकल्प सुद्धा हा मुख्यमंत्री म्हणून मी मंजूर केला होता. हे काही वेळेला थोडंसं गर्व वाटतो, पण सांगावं लागतं, कारण ते नाही सांगणार. प्रकल्प दिला आणि हळद लावून तिकडेच त्या बोहल्यावर चढले. सगळं काही दिलंय ना, खासदारकी दिली, आमदारकी दिली, अगदी मिंदेला सुद्धा सगळ्यात महत्वाचं खातं दिलं होतं. काही जणांची भूक अशी असते ना, ज्याला भस्म्या रोग म्हणतात, की किती खाल्लं तरी भूकच भागत नाही. आणि काही जणांची अशी असते की एवढं खातात की अजीर्ण होतं. म्हणून आता जे गद्दार गेलेत, एक जण काही जणांची भूक क्षमत नाही म्हणून गेलेत, आणि काही जण जे खाऊन खाऊन अजीर्ण झालं त्या अजीर्णावरती उपचार करायला म्हणून गेलेले आहेत तिकडे.
की खाल्ले बाबा आता एवढं सगळं, पण आम्हाला तर शिक्षा वगैरे नको, आम्ही तुमचे च- पाय धुतो, बूट चाटतो. पण परवा राहुलजींनी सांगितलं ना, तुम्ही ओळखलं असाल कोण नेता, ओळखले की नाही? सोनियाजींकडे गेले आणि सांगितलं की अं, काय करू मी, एवढं खाल्लंय आता की तुरुंगात जावं लागेल, आता मी तुरुंगात जाऊ शकत नाही. आणि हीच यालाच म्हणतात हुकुमशाही. जे सगळे E D, C B I, income tax मागे लावून एकतर तुरुंगात जा नाहीतर भाजप किंवा मिंधेकडे जा. आणि एखादा असा संजय राऊत असतो की अरे तुमच्यात हिंमत असेल तर टाका, किती दिवस तुरुंगात टाकताय. याला म्हणतात निष्ठा. आणि मला खास करून हिंगोलीकरांचं अभिनंदन करायचंय, कारण तसा नाही म्हटलं तरी इकडे काही वेळेला गै- गद्दारी झाले, बेईमानी झाले, पण ज्यांनी बेईमानी केली त्यांच्या कपाळावरती गद्दारीचा शिक्का लागला, पण माझ्या हिंगोलीकरांनी त्यांच्या निष्ठेचा शिक्का कधी सोडला नाही. शिवसेना जो देईल तो उमेदवार तुम्ही अगदी भक्तिभावाने निवडून देत आलात. आता तेच मला पाहिजे.